उत्तम आरोग्य हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे आणि तोच अधिकार तुम्हाला तुमच्या घराजवळ मिळवून देण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. महागड्या खाजगी रुग्णालयांना पर्याय म्हणून आपल्या प्रभागात आम्ही उभारणार आहोत सर्व सोयी सुविधांनी युक्त असे भव्य 100 बेडचे सरकारी हॉस्पिटल, जिथे गोरगरिबांपासून ते श्रीमंतापर्यंत सर्वांना मिळेल दर्जेदार आणि मोफत उपचार. आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या प्रयत्नातून तुमच्या सुखदुःखात खंबीरपणे उभं राहणारं हक्काचं हॉस्पिटल आता प्रत्यक्षात येणार आहे. आरोग्याची ही हमी पूर्ण करण्यासाठी आणि योगेश अण्णांच्या सेवाभावी नेतृत्वाला साथ देण्यासाठी आपल्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. अ गट क्रमांक 3, सौ अर्चना अमित जगताप. ब गट क्रमांक 1, सौ वृषाली सुनील कामठे. क गट क्रमांक 1, सौ पूजा तुषार कदम. ड गट क्रमांक 3, श्रीमती रंजनाताई पुंडलिक टिळेकर. लक्षात ठेवा, आरोग्यदायी कोंढवा येवलेवाडी कात्रजसाठी जनता भाजपच्या पाठीशी. आपल्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या उमेदवारांची निशाणी फक्त कमळ.